नमस्कार, मी Sonali Mayure. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ग्रह, नक्षत्र यांना अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा आणि नक्षत्रांचा मानवी जीवनावर खूप प्रभाव पडतो. व्यक्तीचा जेव्हा जन्म होतो तेव्हा जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत प्रवेश करतो त्यावरून व्यक्तीची जन्मराशी ठरते. यावरूनच व्यक्तीचे गुण, स्वभाव, आवड-निवड यासारख्या गोष्टींची माहिती मिळते. तसेच यामध्ये आपल्या राशीनुसार आपली इष्टदेवता कोण आहे हे देखील सांगितले जाते. हिंदू धर्मामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कोणत्याही देवाची पूजा आराधना करू शकतो, पण आपल्या इष्टदेवाची पूजा करणे देखील आपल्यासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. कारण इष्टदेवतेचा संबंध आपले कर्म आणि जीवनाशी संबंधित असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्याने आपल्यावर त्या देवतेची अखंड कृपा प्राप्त होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुळ, वृश्चिक आणि धनु या राशींच्या इष्टदेवतेची माहिती घेणार आहोत. तुळ रास. तुळ रास असलेल्या लोकांनी ऐश्वर्य प्राप्तीकरिता देवीची उपासना करावी. जगदंबेच्या कृपेकरून सर्व दुःखाचा परिहार होईल. तसेच हातातील अंगठीमध्ये ग्रहपीडा निवारणार्थ पाचू रत्नाचा खडा बसवावा व तो जवळ ठेवावा, म्हणजे व्यवसायात भरभराट होईल. नवीन काम सुरू करताना गुरुवार व चौथा प्रहर अवश्य वर्ज्य करावा, म्हणजे अपयश येणार नाही. अडचणीचे प्रसंगी जगदंबेचे विस्मरण करू नये. शुक्रवारी उपवास करावा. सप्तशतीचे पाठ करावे, म्हणजे लवकर संकट निवारण होईल. आपण मित्र निवडताना, व्यवसायामध्ये भागीदार ठेवताना कुंभ किंवा मिथुन राशीचा मनुष्य विचारात घ्यावा, म्हणजे श्रेयस्कर होईल. वृश्चिक रास. ज्यांची वृश्चिक रास आहे त्या लोकांनी व्यवसायात ऊर्जितावस्था येण्याकरिता श्री गणपतीची उपासना करावी, सुखदायक होईल. हातातील अंगठीमध्ये मोती बसवून घ्यावा व ती अंगठी धारण करावी, म्हणजे ग्रहपीडा होणार नाही. कोणत्याही नव्या कामास आरंभ करताना शुक्रवारी काम हाती घेऊ नये किंवा दिवसाच्या पहिल्या प्रहरात कामास आरंभ करू नये. अडचणीच्या वेळी संकष्टी व्रत व श्री गणेशाची उपासना करावी, कार्यसिद्धी होईल. व्यवसायात भागीदारी पाहताना मीन व सिंह राशीच्या लोकांशी व्यवसाय ठेवावा. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी त्यांच्या व्यवसायामध्ये ऊर्जितावस्था येण्याकरिता श्री दत्तप्रभूंची उपासना करावी, म्हणजे भरभराट होईल. नव्या कामास आरंभ करतेवेळी शुक्रवार व दिवसाचा पहिला प्रहर प्रहर अवश्य वर्ज्य करावा, म्हणजे अपयश येणार नाही. अडचणीच्या वेळी श्री दत्तप्रभूंची उपासना विसरू नये. गुरुवारी उपवास करावेत, म्हणजे संकट टळेल. व्यवसायात भागीदार ठेवताना किंवा मित्र पाहताना मित्र राशीचा किंवा सिंह राशीचा मनुष्य विचारात घ्यावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.